नमस्कार मित्रांनो, पुणेकर यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज आलो आहे प्रॅक्टिसला आणि प्रॅक्टिसचा आज दुसरा दिवस आहे. रुद्रन मी इथं बसलेलो आहे आणि मांडवात कुणीच नाही बघा, अजून पोरं पण नाही आलेली. येतील हळूहळू, आता 6:30 वाजलेले आहेत, येतील पोरं. आजचं वादन खूप भारी होणार आहे, नक्कीच व्हिडिओमध्ये मी दाखवल तुम्हाला. ही आमची कोटी आहे, याच्या आतमध्ये आम्ही ढोल ठेवतो आणि काही लोक बाहेरचे तिकडे झोपलेत आणि इथं बसले, ते येतील. ही रुद्र काहीतरी बोल.
लवकरात लवकर आपल्या भाऊच्या आयडीला जाऊन सबस्क्राईब करा.
हा प्रत्येक भाऊ आलाय आता. आता आम्ही इथून कोटीतून ढोल बाहेर घेणार आहे.
आणि तिथून
ही आपली कोटी आणि तिकडं शौर्य येतोय बघा, दिसतोय का बघा. थांबा, टेम्पोच्या मागं येतो दिसला बघा, इथं येतोय बघा ह्यो. हा बघा, याचा यायचा टायमिंग आहे का? हा या टायमिंगला येतो बघा ह्यो शौर्य, बघा आला. आणि हा पण प्रत्येक भाऊ पण उशिरा आला आज बघा आलाय. शौर्य काय इतका वेळ लागला?
मॅटर नाही आले.
हा मॅटर नाही आला.
मॅटर नाही आले.
हा मॅटर नाही आला, खोटं बोलता.
हा रिचार्ज संपले मग.
रुद्र हे चला खोला घ्या, चला पटकन. आता आम्ही कोटी खोला घेतोय. वर चढ ना, वर चढून काढ रे.
अरे, ए, झालं, पत्र धर.
तर माझ्यावर वेळ आली अशी पत्रा धरायची बघा. आणि टाइमपास करते तो बघा, शौर्य पण टाइमपास करतोय.
मी टाइमपास नाही करत आहे.
हा प्रत्येक भाऊ इथं ध्वज लावतोय. ए काढ पटकन बघा, वर चढलाय बघा.
ह्यो आमचा लाल आहे मेन ताशा वादक या अध्यक्ष. ए हत्ती चढता येणार नाही. <laughs> आला बघा मेहनती माणूस. तरी नाही.
हे आमची कोटी आहे, ह्या कोटीत सगळे आम्ही ढोल ठेवतो. ए रुद्र काढ पटपट चल. इथं ध्वज बांधायचं काम चालू आहे, बघू शकता. हा ध्वज बांधतोय हा प्रत्येक भाऊ. इथं ढोल काढलेले आहेत पोरांनी बाहेर. अरे काय चालू आहे?
हा ढोल ढोल तर आणायचं रे.
तुला येतं का ताणता?
नाही ना, आता ऐका आमच्या ढोलचा लीडर.
तुला रे रुद्र?
येत आहे म्हणून तर ताणतोय ना.
हा होय बघा, हा ढोल ताणून घेणार आहे आता. हे दोघं बघू आपण ताणतात का नाही.
ए लाला चल ना, आम्हाला येत नाही ताणता ये ना लाला.
मला बी नाही येत
तू कशाला आला इथं?
खेळायला.
काय खेळतो?
स्वतः अध्यक्ष ढोल ताणते ते. हे बघा, हे दोघं इथं करते ते, हे दोघं इथं करते.
बघा सगळं आता आमचं आता हे ढोल ताणायचं आहे आणि सगळे ढोल बाहेर काढलेले, दोघं ढोल ताणले. आपले अध्यक्ष मसाला माणूस. हा बघा, यो तुमचा Vlogger आणि यो मी.
सगळे आपापल्या कामात लागलेले आहेत. हा इकडं थांबलाय. हा शौर्य मगापासून एकच ढोल ताणतोय हा हवाला, त्याच्या मागून आमचा ढोल ताणून झाला.
कारण का तुम्ही माझा माणूस तुझ्याकडे घेतला.
काय म्हणला?
तुम्ही माझा माणूस तुझ्याकडे घेतला.
बर.
ए, तू सोड ना. तो चालू ना आपला.
खूप मेहनत आहे. बंद कर.
हा?
कर बंद. मार अजून एकदा. ए भाऊ बघ ए.
आमचा लाला.
मेन आहे, मेन मेन लावतोय तो. पण गेलेली आहे, बघू शकता. अख्खा मांडव रिकामा झालाय. आता आपण व्हिडिओ एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि हा सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि भेटूया उद्याच्या भागमध्ये.